तर आम्ही आलो गोदावरी गंगात.
थांबा थांबा, मला सँडल फिट करू द्या हो बाबा.
तर आम्ही चक्कू चालवायला लागलो आणि आपला हे मामा आहे.
दम दम.
मामा इकडे भाऊ हो.
वा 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 वा, मी इकडून आणतो ना राव.
गाईज, हे पहा आमचे जिगरी मित्र शैलेश रामदास दादाराव गवळी. हे कशा प्रकारे चक्कू चालवतात आणि ही गंगा केवढी मोठी, इथं आम्हाला भेवाटा लागलाय.
मामा आणा राव तुम्ही. बाप्पा बा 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 बा.
अं, काटे पण आहेत.
अहो काट्यातून काय रे, इकडून घ्या ना. मी हाणू का मामा, बंद करू का?
तर गाईज आम्हाला मासे पण दिसायला लागलेत.
ओळख कशी ती
इथं काहीतरी आहे.
पुढत पुढत पुढत. अरे काहीतरी नको म्हणू ना.
गाईज इथं जादू पण दिसायला लागली आम्हाला.
अरे काहीतरी गुतलं होतंय बाबा याला. हाताले माझी यायला लागली यार, रात्री काहीच मिळायला लागला.
आ, फोन पडायचं भेवाटायला लागले रे मला.
हा सोना जरा
जोरात आता किती जोरात.
जोर शान रे, लवकर जायचं कडीला, भेवाटा लागले मला.
अरे
पाहणारच मित्रांनो आम्ही आम्ही कसं पाहतो पहा तुम्ही एकदा. आणि हे मामानी
मारू मामा इथं, मामा पाईप गेला आणि मारू उडी.
नाही हे पुढं काटे
जाऊ द्या काटे थोडंफार गुततो आम्ही, नंतर तर निघत ना.
ते झालं पाहू ना का पाहू तुम्हाला काटे बिटे नाही काय नाही.
इकडं तर तिकडे करायचे आम्हाला चार बारा, तुम्ही कडीला गेल्यावर काय मी आणतो मी आणतो. अरे वा, अरे अरे अरे
आडवा धरून काढा ना, युट्यूबवर टाकतोय ते.
अहो मामा हे पा हे शंभर टक्के बुडून बरं का याच्याकडून.
आडवा धरून काढा.
अरे बाबा बाबा बाबा.
आडवा.
अरे तिकडं चाललंय कडीला ते. तू नीट बस ना, नीट बस. थांब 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 थांब. हा बस. अरे कडीला गेलो ना रे भाई. थांब थांब, मा माग दम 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 दम.
मी शांत बसतो.
हलू नको ना तर पाय बर का,
मामा व्हिडिओ काढा चांगला. मला मागे घालू दे.
हलू नको रे. या
तर गाई पाहू दे इकडे. चक्कू अरे मला पाहू दे. नको रे, माझ्याकडून जाईन बरं का.
ते जाईन की ना आपल्याला नाही सांगायचं भाऊ. मामा त्याच्याकडे दिलेलं आपण.
आहे आहे मी घरी जाऊन येऊ का रे?
हा इकडं घरी
मी घरी जाऊन येऊ का? हो थोडं काम होतं.
काहून काय सांगा,
तुम्ही तर पाहा ना, थोडं काम होतं.
काय काम आहे? पैसे आणायचे का?
या जरा माहितलं ते काय काय देव देत कसं होतं ना
मामा एखाद्याला टाकाय सांगा, मी तुम्हाला लगेच कॅश दोन हजार देतो, इथंच देतो लगेच त्या पॅन्ट खिशातून.
ते सीन रे तू, पण ते पुढे चाकरा मस्त पाहिजे ना, त्याच्यापेक्षा पाहिजे तर खात्यावर.
एखादा मित्र बघा ना तुम्ही.
मी फोन बंद केला रे, टाकायला सगळं टाकते. मी फोन उघडा का मला लगेच फोन येईल, मी लगेच जाईन, मग मी जा फोन उघडीत नाही.
पाणी नाही बाबा, ते पहा ना तवा बुडून बघा लागला किती पाणी पाणी हाताला कसंच लागत नाही.
आहे बरं तुम्ही पाहा, मी घरी जाऊन येतो.
नाही नाही आम्ही येतो ना तिकडं.
घरी कशाला घरी?
हा घरी पायाला पायाला पाणी.
होय तर तुम्ही पावा ना.
लागन रे, लय लागलंय आधीच मामा एक तासच आहे राव हे.
तर मग चला जाऊ सगळं घरी.
चला ना मग घरी कुऱ्हाड घेऊन येऊ.
कुऱ्हाड आहे इथं
नाही राव, ती कुऱ्हाड चांगली नाही त्या घरातली,
घासलेले कुऱ्हाड आहे ती.
दांडात नाही तिला. इथं आता घरी नाही जाणार. घरी इथं काय रे बोर व्हायला लागलं तुझं. बोर होत. अरे बाय घे ना मागं.
बादशाह आगे.
हा ना ना फास्ट पळवा ना, पळवा पळवा.
मामा चालू आहे ना, चालू आहे ना.
हाव
अरे
दम भरला माझा.
ओय, धर विके विके धर. आ. आ.
थांब थांब दम भरला,
हल नको ना, पाडू पलटे.
दम भरला नाही मला, दम भरला मला,
अरे पलटे नाही ती.
दम भरला मला, दम. ए!
मामा किती टाइम लागेल तिकडून यायला?
येऊ नाही दम. बे हाल नको थांब.
कडला काटे बघा बरं का.
वडी माझ्याशिवाय जात नाही.
अरे
आ. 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 ए, अरे बोल्डर.
चला बदल, चला चला बदल.
बस नाही काय नाही.
मी जाऊ मग
थांबा ना, ते जाऊन बी बसायचं आहे आपल्याला.
त्या बरं काम करून गाडी बुसकर भर लागून आपला पुन्हा बुसकर भर लागून ना.
काय भुसकट भरता येईल ना मग.
हम्म.
हा थांबतो.
मला नको पाडू, मी पाडी ना.
अरे दम लागायला लागला.
मा भैयाची मजा.
बाय. आ, आ.
तो गाईच
गाय गायच गेला खाली.
मायला
तू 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 पलटे करतोस, मी नाही. काय ना पहिले पण झोप ना, पलटू नको ना. आ, आ.
तिथं किती पाणी थो काढ बरं.
बुडत नाही, पाय नाही टेकत.
नाही
टेकत तू माती काढू का?
नाही नाही, असं उभं आहे ना, चप्पल धरून उभा आहे ना, चप्पल धरून उभा आहे, चप्पल धरून उभं आहे ना.
असं जातो ना,
हो तेवढं आहे.
नाही चक्कू सोड मला हाणते ते कधी
आणता येतोय सगळं येतंय. मामा इकडून उतरलं तर उतरताय, पण तिकडून पाय नाही टेकत.
हाणवर चक्कू असं
बरं मामा, रात्री असं जायचं होतं आणि असं कळलं तर गेलं
हां
नको ना.
ना.
त्याच्यामुळेच मग तुम्हाला नाही नेलं मी.
हा सोड इकडे.
आणि मग रात्री ते लावलेलं असून तर भेव वाटू लागलं मला एवढं. मी तर आणला
तर गाईच आम्ही चक्कू हाणायला लागलो आता.
आई ते आणला असतं तर बरं झालं असतं राव.
ते आपण दोघं जाऊ चक्कू. आणा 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 चक्कू आणा.
तो माणूस बाई एकटा तिथं आलाय. जाऊ दे, ते पुन्हा द्यायचे मला हाणते ना.
नको रे बाबा, दम लागलाय ना.
अरे पलटत ये.
नको रे.
ऐक ना, उतारा झाला असता.
आहे सोना, तिथं हे हे काढ ना, तिथं थव काढ ना,
काय उभा नाही, पाय नाही टेकत.
तिथं उभा आहे ना.
इथं थांबा.
मामा इथं कुठं तरी आहे ना जरा.
गेलं ते खाडून,
थांब थांब थांब,
खालीवर झाले खाली.
इकडं बघा ना, असं वड काठ आहे ना इतकं लागत कुठं तरी.
गेलं खाडून ते.
पाहून गेलं बाबू.
इकडं हाण बरं सोन्या,
कुठं जायचं आपल्याला?
इकडं हाण ना, इकडे इकडे पाहू जातो इकडे.
तिकडं नाही हाणल्यावर जात ते.
हा हा ना रे.
थांबणार रे, असं हाणं लागत आहे. हा इकडं हाण, इकडं हाण, इकडं हाण, इकडं वळण ते वळण आलं आलं आले आपली शिग आले. उडी मार, उडी मार, मार मार मार.
मार मार. अरे अरे कुणा.
मामा योग पुढं जाऊन. अरे अरे का चकून जमीन मी.
अरे उलार होय.
इथे म्हणलेला.